नमस्कार मित्रांनो, तर आता आपण ट्रेक करतोय जोर, बहिरीची घुमटी आणि artherseat असा. तर आता आम्ही आलोय भैरीच्या घुमटीजवळ. इथून सह्याद्रीचा अफाट परिसर नजरेस पडतोय, बघूयात. इकडे खाली खोलदरी बघू शकताय तुम्ही. इकडं या कातकड्याला बिलगुन ढवळे घाट खाली ढवळे गावात उतरतो. हा समोर प्रतापगड दिसतोय, हे सावित्री नदीचं खोरं पलीकडचं. नंतर इकडं ढवळे घाट खाली इथं ढवळी नदीचं खोरं आहे. हा chandragad दिसतोय. त्यानंतर या रांगेच्या पलीकडे कामथा नदीचं खोरं. नंतर इथं मसळ्या डोंगर दिसतोय आणि त्याच्यात एकरूप झाला आहे मागचा मोहनगड. त्यानंतर इथं समोर हा आहे मंगळगड. त्यानंतर या रांगेच्या मागे आपल्याला सह्याद्रीची मुख्य रांग दिसतीये, त्यात आडराई टोक पण दिसते डोळ्यांना स्पष्ट. त्याच्या बाजूला रायगड पण दिसला असता, पण वातावरण खराब आहे. तर असं भन्नाट सह्याद्रीचा अफाट नजारा या.